असायचे. तर आम्ही सकाळी आहे ना, जे बैठकीला नाही यायची पोरं, ते स्वतः म्हणजे आपल्या वाड्यातून जाऊन आहेत ना ते ढोरं घेऊन जायचे. त्यांची पण ढोरं आणि आपली पण ढोरं. तर आम्ही आधीच सांगून ठेवायचो ते ते जाणार आहेत पुढे. जय शिवराय मित्रांनो, कोकणी हरेश या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणि शुभ सकाळ. आणि आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे गुरुपौर्णिमा, तर गुरुपौर्णिमानिमित्त काल आपली लावणी आटपली, मालवणी वगैरे झाली. तर आज आम्ही असा प्लॅन केला की आज गुरुपौर्णिमा आहे, चांगला दिवस आहे, तर आपण आज आहे ना बैलांना आपल्या आंघोळ घालूया. तर असा आम्ही प्लॅन केला होता. तात्या पण आलेत आणि मी आताच आलो. आम्ही दोघं पण सोबतच आलो. मी पूजा वगैरे केली, पूजा वगैरे आटपली. रात्री काही मला झोपच लागली नाही, 2ला उठलेलो. त्याच्यानंतर मग जागाच होतो. तर मग 6ला आंघोळ वगैरे करून, पान वगैरे बत्ती वगैरे लावून, देवाची पूजा, गणपती बाप्पाची पूजा वगैरे करून मी आलो. आता आम्ही आलो, चहा वगैरे घेतली नाही. तर आता आम्ही जाणार आहोत. आधी पहिला आपला शेण आहे, तर शेण आम्ही काढणार आहोत. शेण काढल्याच्या नंतर मग आपण आंघोळ वगैरे सगळ्यांनाच घालू. पाय डायरेक्ट फवाराच मारू, ते पुढे बघा व्हिडिओमध्ये. तर चला जाऊया आता. आता बघूया तिकडे काढता येत ते. काहींची कमेंट अशी होती की ढोरं बांधलेली दाखव. तर हे बघा, जास्त करून बांधत नाही, मोठे मोठे आहेत त्यांनाच बांधून ठेवतो, बाकी सगळ्यांना सुट्टीच ठेवतो, जे कुठं पण बसतात. पूर्ण एवढा ओपनच आहे. पहिले जास्त होते म्हणून मोठा केलेला वाडा, तर आता काय नाही, हे आपले दमलेच सध्या, आता फ्री आहेत. काल चांगले हे झाले होते. तर आता त्यांचा बाकीचा खाना आहे इथे ठेवलेला, तर आपण नंतर त्यांना देऊ. तर चला, आधी आज जास्त काही शेण नाही आहे. हे बघा, मी पण लवकर लवकर सुरुवात करतो शेण टाकायला, जेणेकरून लवकर होईल. त्यानंतर मग आपण ढोरं वगैरे घेऊन जाऊ. तर आज आहे ना पाऊसच पाऊस आहे, कालपासूनच पडतोय पाऊस भरपूर आहे. नदीला पण पाणी भरपूर असेल. तिकडं जर जाणे झालं तर आपण बघू पुढे. तर आज माझा मूड पण नाही तिकडे जायचं, कारण की देवलाजवळच जाऊन बसायला लागेल असं मला वाटतंय. तर चला आधी बघूया लवकर लवकर. पाणी सोडा जातंय.
हो.
तिकडा घाबरतोय वाटतं. हे काय पाणी झालं चालू तर घाबरतोय. या तरणीतल्या नंतर काढा.
हो, ते साफ करतो.
हे तुला पण मारेन काय, तुला नाही असं नाही. हे चल तिकडे. चालू. टिकल्याला जरा जास्त हे झाला होता. आओ याव.
थांब रे.
हे थांब. हे थांब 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 थांब. इकडे द्या, इकडे द्या. नाही तरी पाय दिला नाही. शाबास शाबास. याला मस्ती करते धुतोय तरी पण. थांब थांब रे. इकडे डोक्याला धुतो. आंघोल आंघोल आंघोल. हा शाबास. हे बावटा ये चल, तुझी बारी आहे. थांब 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 बावटा थांब, बावटा थांब. तू हुशार आहे बघ, पाय दिला. थांब थांब. मस्त झालं असं. चमाकशील आता बघ कसा चमाकशील. थांब थांब. हुशार आहे इकडे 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 मला त्या साईडने मला तुला इकडे ये.
आता नाही मारित, आता नाही मारित. हे बाकी आती. काय हे चल. तर मित्रांनो, मी आता आलो आहे ढोरं वगैरे घेऊन, सोडली वगैरे आणि आता घेऊन आलो. तर हे बघा, आज सरळच आली, तिथे नाही शिरली. हे बघा, इथं वाट आहे तरी पण आता नाही शिरली. त्या दिवशी डायरेक्ट गेली, तर आता इथून गेली सरळ. आणि आपला लंगड्या पाठी पाठी येत आहे, त्याला मी बांधून ठेव, नाही तर तो तिकडे जाईल. त्याला मारतात म्हणून तो पाठवूनच येतोय. चल, तर आज काय आपण आहोत इकडे. चल रे. चारा इकडे भरपूर आहे गवत, आता मोठा झालाय. तर लंगड्याला मी इथंच ठेवतो, कारण आता बैल त्या साईडला गेलेत, मी आज आहे म्हणून त्याला इथंच ठेवतो. आता इथंच राहील, बैल आले तर वाट लागेल, मग त्याची पाकड धरतील परत. तर आता मी चाललो आहे. ही छत्री बघा आपली लाईटवाली तुटली. त्या दिवशी सीन काय झाला, माझ्या तिथं काठी नव्हती, तर तो आपला एक आहे ना पाडा, ज्याला आपण नांगराला धरतो, तो राहिलाच नांगराला धरायचा, त्याला आहे ना मारली मी ह्या साईडने, तर दांडा तुटला तिकडे खाली. तर आता अशीच आणावी लागेल. अजून एक आहे नवीन, तिची त्या दिवशी गाडीवर घेऊन गेलो तर ती हवेने तार तुटले त्याची. तर आता आलो आहे इकडे देवलाजवळ, इकडे बघा. तर मित्रांनो, आता ढोरं वगैरे त्या साईडला ठेवलेत. खूप टाईम झाला इथं बसून, थोड्या क्षणासाठी डोळ्यातून अश्रू आले, कारण की आमचे आहे ना पहिल्याचे दिवस आठवले मला. आम्ही पहिले आहे ना असेच रविवार असला ना, रविवार आला की आमची तयारी फुल असायची. शनिवारी रात्रीच आम्ही सगळे प्लॅन करायचे मित्र, म्हणजे फिरायचा वगैरे नाही, तर ढोरं घेऊन जायचा प्लॅन करायचो आम्ही सगळे. म्हणजे एक संडे आमच्यासाठी आहे ना खूप महत्त्वाचा असायचा त्यावेळेस, कारण की ढोरं आहेत ना प्रत्येकाच्या घरी असायचे. तर आम्ही आहे ना सगळे मित्र मिळून शनिवारी प्लॅन करायचो की आज ढोरं आहेत ना बसवायचे, म्हणजे गुरं आपले आहेत ते बसवायची. म्हणजे दिवसभर आम्ही सकाळी रानात घेऊन जायचो, तर संध्याकाळी 5 ते 6ला, कारण की कुठे माहिती आहे तर आपल्या आहे ना पहिलीच व्हिडिओ, सगळ्यात पहिली व्हिडिओ तुम्ही बघा, तर त्या आम्ही तिला आम्ही तो जो डोंगर आहे ना त्या डोंगरावरती आम्ही घेऊन जायचो. तर तिकडे जाऊन आपले घुले त्यादिवशी तुम्ही बघत आधीच्या व्हिडिओमध्ये, तर घुले वगैरे आम्ही आहे ना तिकडे नेऊन म्हणजे टोपामध्ये शिजवायचो. परत तिथे जाऊन जी मजा असायची ते आम्ही तिकडे जाऊन भरपूर खूप काही करायचो, खेळायचो वगैरे. तर त्या झोपडे आम्ही जाऊन तिथे बनवायचो. तर आम्ही असे खूप जण असायचे गावातली पोरं. तर आज मी एकटाच आहे, रविवार आहे पण एकटाच आहे. तर ते आमचे असे दिवस होते रविवारचे. रविवार बोलला की आम्ही आहे ना सगळे मिळून म्हणजे आता सगळ्यांची नावं घ्यायला गेलं तर व्हिडिओ अशी मोठी होईल भरपूर, तरी पण थोडक्यात थोडी म्हणजे जेवढे आम्ही दिवसभर ढोरं बसवायची ना तेवढ्यांची नावं घेतो मी, कारण की मला आज खूप आठवण येते त्या दिवसांची आणि त्या मित्रांची पण आठवण येत आहे. जास्त मोठ्यांपासून नाही घेत कारण की ते पहिले जायचे, त्याच्या आधी जे माझ्यासोबत जे आम्ही गेलो होतो ना, गेलो म्हणजे दरवेळेस आम्ही दर संडे असला की जायचोच आम्ही. तर काही जणांची मला आता आठवत आहे किती जण असायचो आम्ही भरपूर, म्हणजे तरी पण ढोरं आहेत ना 150, हां 150च्या आसपास 170पर्यंत ढोरं असायची नुसती. तर आम्ही जायचो घेऊन. तर किती कोण कोण असायचं सांगतो मी आधी, पहिले मोठ्यांपासून तर छोट्यांपर्यंत नावं घेतो, सगळ्यांची नावं घेतो. त्यामध्ये कुणाकुणाचं नाव असेल, कुणाचं राहिलं तर माफ करा. कुठून चालू करू ते समजत नाही. त्या साईडने पहिलाच नाव मोठ्यांची नाही, छोट्या बिट्यांची घेतो, कारण की सुरुवातीपासून जर असं आहे ना, काही काही जण आहेत ना ज्यांची ढोरं पण नव्हती, पण तो संडे असला ना का आम्ही ढोरं बसवायचा प्लॅन केला की ते यायचे, मजा करण्यासाठी यायचे, तर त्यांचीसुद्धा मी नावं घेतो. तर भाटातून आपल्या चालू करतो. नागेशदा, नरू, अजून सुया, सुया पण आला होता, हां आला होता सुया, मामू, प्रणीत, त्याच्यानंतर मग अजून सुदू, मनो, अजून कोण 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 काय काय जणांची नावं पण आठवत नाही कारण की भरपूर आधी. अजून सुरेंद्र, पिंट्या, पिंट्या भाऊजा, कामले भाई पण होते बहुतेक, असायचे असतील कामले. आता खाली येतो, खाली तर आपल्याकडे काही सटच आहे. अन्या, हां अन्या यायचा, मजा करायला यायचा, 2-3 वेळा आला होता अन्या. तुम्ही तर सगळ्या बघाल त्याला, सध्या तो बाहेर आहे, पण आता असतो, सध्या बाहेर आहे अन्या. अजून कोण आपला संजा, अक्षत, तुक्या.
राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो, लेकिन लौंडा यहाँ नहीं रुक।
पांड्याची ढोरं नसायची तरी पांड्या यायचा मजा करण्यासाठी. अजून अवी, नयन, बाबू, बाबू म्हणजे हर्षद, परशा, माया, मी, ते तर आम्ही तिघंजण असायचंच. अजून कोण, आपला चिमोरी मॅन, बाल्या, सत्यवंदा आपल्या बाजूच्या घरातला, अजून मच्चा, नितेशदा, राहुल, राहुलचे पण एक दोन ढोरं होती, चांगले होते. पण त्यानंतर मग त्याने पण असे मेले मला वाटतं, बैलच होते त्यांचे, एक गाय पण होती, तर मेले ते, इकारलं त्यांना साप चावला तेव्हा ते मेले. तर लास्टपर्यंत एक आणला बैल होता, चांगला होता बैल तो, आणला असून पण नांगरकी करायचा, खूप चांगला होता बैल. आणि रस्त्याने त्याला रस्ते सगळे पाठच होते त्या बैलाला, एवढा चांगला होता, कारण की त्याला दररोजची सवय असायची ना, त्याच रोडने जायचा तो बरोबर. तो एक होता. अजून राहुल झाला. त्यानंतर मग शुभम निवाते, शुभट्या, ती कमेंट आधीच्या व्हिडिओमध्ये मी टाकली ती. पंट्या, अजून नाही, राजबी छोटे ते अजून पण नाही गेलेत. अजून मला आता आठवत नाही, असतील अजून कुणाची नावं झाले असतील, दोघं तिघं असतील, जास्त नाही, पण एवढी तर आम्ही असायचोच. आणि तर आमचा सीन असा असायचा ना, अरेंजमेंट बघा आमचे, तर आम्ही काही जण आहेत ना, तर बैठकीला जायचे ना, तर संडेला बैठक असायची सकाळची, तर आम्ही बैठकीला जायचो आणि प्लॅन काय आमचा असायचे, तर आम्ही सकाळी आहे ना, जे बैठकीला नाही यायची पोरं, ते स्वतः म्हणजे आपल्या वाड्यातून जाऊन आहेत ना, ते ढोरं घेऊन जायचे, त्यांची पण ढोरं आणि आपली पण ढोरं. तर आम्ही आधीच सांगून ठेवायचो ते ते जाणार आहेत पुढे. घरची पण माणसं एवढी उत्सुक असायची ना की आमची पोरं आज ढोरं घेऊन जाणार आहेत बसवायला, ढोरं बसवाय रानामध्ये, तर त्यांना डब्याची तयारी, पहिले डबे वगैरे घेऊन, तर आम्ही बैठकीवरून सुटायचे ना, तर आम्ही डबे घेऊन जायचो पाठून, डबे ते पोचलेले असायचे तेव्हा, तर नाहीतर मग आम्ही सांगायचो की ह्या ह्या ठिकाणी थांबा म्हणून. तर नंतर मग आम्ही जाऊन ती ढोरं चरवायचो तिकडे वरती. आणि त्यावेळेस ढोरं आहेत ना अशी म्हणजे मस्ती वगैरे काय थोडीफार करायची, पण सगळ्यांची ढोरं आहेत ना एकत्रच असायचे. जर कुणाची एक दोन अशी गेली इकडे तिकडे तरच, नाहीतर मग सगळी एकत्रच असायची ढोरं. तर तो एक संडे असा असायचा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा होता. संडे बोललं की कधी पण त्या दिवसाची आठवण येते.
बरंच काय म्हणजे खूप आठवणी आहेत पहिल्याच्या, पण आता त्या आठवणी आहेत ना त्या एक एक व्हिडिओमध्ये मी थोड्या थोड्या तरी जाग्या करत राहीन, आठवण करून देईन मी, मित्रांपर्यंत पोचवेन, जेणेकरून आपल्याला पाठचे दिवस पण आठवतील. तर असे खूप काही दिवस होते आमचे, अजून आहेत, पण आपण ते पुढे पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये पण आठवतील तसे सांगत जाऊ आपण. तर खूप काही चांगले असे दिवस होते, जेणेकरून आता पुढच्या पिढीला, येणाऱ्या पिढीला ते दिवस असे बघायला नाहीच भेटणार, कारण की सगळ्यांनी ढोरं वगैरे विकली तर काही जणांनी गाव सोडलं आहे, मुंबईला राहतात. आता काही जणांची परिस्थिती चांगली आली तर मुंबईला राहतात. आम्ही पण मुंबईलाच राहतो, म्हणजे आपले आई-बाबा नाही राहत मुंबईला, तर गावीच असतात ते सगळे ढोरं वगैरे आपले आहेत, तर ते सांभाळ करण्यासाठी. आणि बाकीच्यांचे आहेत ते ढोरं वगैरे विकून, शेती पण विकलेन काही जणांनी, शेती पण विकून मुंबईला स्थायिक झालेत. पण मुंबईला स्थायिक होण्यापेक्षा आहे ना, मुंबईला जेवढं सुख नाही आहे तेवढं गावी <laughs> सुख आहे खूप. तर काही ना वाटतं की मुंबई चांगली आहे कामधंद्यासाठी, तर मुंबई आहे चांगली, पण बाकी आपले असे बोलाल तर तुम्ही शेती, आपला गाव विसरून जे चाललात तर तुम्हाला एक ना एक दिवस आपल्या गावची आठवण आणि गावी राहायला लागेलच पुढे, अजून पण पुढे. मुंबई सध्या डेव्हलप होत चालले, तर आता तुम्ही बघतायच, कारण की एक दिवस असा आला की लॉकडाऊनने आपले जुने दिवस आठवण करून दिले होते. तर तो एक असा होता, लॉकडाऊनमध्ये पण आम्ही खूप मजा केली होती सगळी पोरं मिळून. तर तो एक असा दिवस होता, चक्रीवादळाचा एक काला दिवस असा आला होता आपल्या सर्वांवरती, तो एक दिवस कोण विसरणार नाही. तर असे काही दिवस अजून होऊन गेले. त्याच्या आधी पण आपण तिकडे त्या साईडला कधी गेलो तर तिकडच्या पण आठवणी आपण सांगू तुम्हाला पुढे पुढे. तर आता मी सध्या देवला साईडलाच आहे. तर मला आज तो दिवस आठवला, कारण की आज संडे आहे आणि आज गुरुपौर्णिमा पण आहे. तर आज आम्हाला सुट्टीच असते सगळ्यांना. तो दिवस खूप महत्त्वाचा असतो आमच्यासाठी संडे. तर आता संडे बोलला तर क्रिकेट, बॅट आणि बॉल घ्यायचा आणि मैदानाला जायचा, हा आजकालच्या पिढीला सध्या जास्त तोच चालला आहे. मला पण क्रिकेटची आवड आहे, पण आम्ही पण जातो, डेली जातो, दर संडेला मुंबईला असलो की दर संडेला जातो खेळायला. असं नाही की संडेला कुठे जाणार फिरायला वगैरे, तर जास्त नाही आपल्याला शौक, पण खेळायचा शौक आहे, तर खेळायला जातो आम्ही. एक संडे पण चुकवत नाही. एन्जॉय पाहिजे, खेळायला पण पाहिजे, कामधंदे पण पाहिजे, सगळं सांभाळून करायला लागतो. जिम्मेदारी असली की सगळं काही करायला भाग पडतं.
तर असे दिवस आहेत अजून पाठचे आपले. हां, अजून एक व्यक्तीचा नाव राहून गेला. महत्त्वाची व्यक्ती म्हणजे आमचे गावचे शरद तात्या पेंढारी. ते आमच्यासोबत आहेत ना कायम कायम, म्हणजे अजूनपर्यंत पण ते ढोरं सांभाळत आहेत. तर सॅल्यूट त्यांना खरोखर मनापासून, कारण की ते अजूनपर्यंत ढोरं सांभाळत आहेत. त्यांची पण ढोरं आहेत. पेंढारी आपले यूट्यूबर आहेत, प्रबोध पेंढारी, मस्ती टाईम त्यांचा यूट्यूब चॅनल आहे. ते त्यांची ढोरं आहेत. पण प्रबोधभाई कधी ढोरांजवळ गेलेत नाही, मी तर अजूनपर्यंत नाही बघितलं आहे. पण शरद तात्या आहेत ना, अजून पण ढोरं सांभाळतात. तर खरोखर त्यांच्यासारखा अजून माणूस नाही. आणि अजून एक आपल्या ढोरं अशी भरपूर जणांच्याकडे आहेत अजून. आता आता ना आता तर मोजून एक आमच्याकडे आपली ढोरं बघितलीत, अजून एक सुनील कांद्रे म्हणून आहे, तर त्यांचे आहेत, तो पण अजूनपर्यंत नांगर धरतो. आवड आहे नांगरकीची, आवड नाही म्हणून अशी नाही की एक जिम्मेदारी म्हणून आपला शेत जर पुढची अशीच परंपरा चालू ठेवायची असेल तर नांगर धरायला पाहिजे. तो एक नांगर धरतो अजूनपर्यंत. आणि आता एंडिंगला नरू आणि नागेशदा ते दोघंजण होते नांगर धरायचे. नंतर मग त्यानंतर त्याने आता ट्रॅक्टर घेतले, पण त्यांची ढोरं आहेत, त्याने अजून विकले नाही, ढोरं आहेत. तर मी त्यांना सांगतो ढोरं विकू नका, आहेत तर ठेवून द्या. खरंच व्हिडिओ बघत असाल तर नाही, नरू तर व्हिडिओ आपली प्रत्येक व्हिडिओ बघतो, फुल सपोर्ट आहे नरूभाईचा आपल्याला. तर असं आहे. अजून अजून काय सांगू तुम्हाला, हां अजून दोघं जण राहून गेलेत, आपला ऋतिक आणि अतुल, ते पण असायचे दोघं जण. ते तर काय बघायच नको, टिफिन वगैरे घेऊन धावत <laughs> असायचे ते पण, ऋतिक आणि अतुल. असे आठवत नाही आपले जे जवळजवळ असतात ना त्यांची काही जणांची नावं राहून गेलीत अशी मला वाटतंय. अजून असतील कोणतरी छोटे छोटे राहिले असतील आता, बाकी तर सगळे झाले वरून. तर थांबा मी दाखवतो कुठं आम्ही ढोरं घेऊन जायचो. तो इथून झूम करतो मी थोडाफार, दिसेल तो डोंगर, तिथे आम्ही ढोरं घेऊन जायचो, दाखवतो मी. झाडं जरा मध्ये आहेत, पण तो समोर जो डोंगर दिसतोय ना तिथे तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात पहिली व्हिडिओ आपली बघा, तर तिथे आम्ही घेऊन जायचो.
तर आता आहे ना जोरात पाऊस आला आहे बघा. मग मी तिकडे बसलो होतो, नंतर मग आलो मी लवकर. मला माहिती आहे पाऊस येत होता, तर मी धावत धावत आलो आणि आता मंदिराजवळ आलो आहे. हा बघा मंदिरात आलोय बसायला, कारण की ढोरं आपली तिकडे खाली आहेत. तर जर इकडे गेली तर जायला लागेल आपल्याला. समोर बघा कायच दिसत नाही, एवढा जोरात आहे पाऊस. नंतर आपण त्या साईडला गेलो तर पाणी नदीचा दाखवू पुन्हा एकदा, कारण की आज भरपूरच झालं असेल पाणी. चला तर मित्रांनो, मी आता ना जातोय घरी, घेऊन जातो ढोरं, कारण की पाऊस भरपूर पडतोय. हा बघा इकडे पाऊस काय थांबायचा नावच नाही घेत आहे आता. आणि आपली ढोरं खाली मी तिकडे दवडली, पुन्हा इथं आली होती जवळ, पण खाली दवडली. पण आता मी त्यांना तसेच घेऊन जातो. पाऊस पडतोय तर आपल्याला व्हिडिओ करायला काही जमणार नाही, आपण घरी जाऊन बघू, वाड्याजवळ जाऊ तेव्हा. तर चला आता मी लवकर लवकर जातो. मध्ये जर वाटला तर मी शूट करतो. तर जाऊया आधी लवकर लवकर घरी जाऊ. आता वाजलेत 11:45, 11:45 वाजलेत. आपण आलेलो 8:45ला आलो होतो, तर आता 3 तास झाले. तर आता जाऊया. पोटं भरले असतील फुल. चला पुढे बघू. तर तिकडे बघा मित्रांनो, ढोरं आता इथेच आहेत, जवळच आहेत, उभी आहेत, चरत पण नाही. त्यांची पोटं भरलीत, लवकर पोटं भरले नाहीत. तर आता मी घेऊन जातो त्यांना घरी. आणि लांगड्या पण इथंच आहे जवळ, त्याला पण आता घेऊन जातो मी, सगळ्यांना जातो लवकर लवकर घेऊन. काय आला रे, चरत का नाही? ए थंडी लागते, थंडी लागते मला वाटतं त्यांना सगळ्यांना. सगळी बघा, सगळी इथं एकाच ठिकाणी आहेत. चला चला घरी चला. हा बघा, हा इथं आहेत. चल रे, चला मी आता लवकर आहे ना घरी घेऊन जातो. बघा चरत तर नाहीच आहेत. तर पाऊस आहे मित्रांनो, म्हणून मी इथं उभा आहे, कारण इथं खाली आपल्या कॅमेऱ्याला पाऊस पाणी नको पडायला. तर आत्ताच मी आलोय, वाजले 12:30. आणि आता ढोरं वगैरे बांधलेत, बैल एका साईडला बांधलेत आणि त्या साईडला बाकीचे सगळ्यांना सुट्टेच ठेवले, फक्त लंगड्याला आपल्या एक बांधले. आणि आता मी चाललो घरी. जर आजचे व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरू नका. तर चला बाय बाय, टाटा.